आमचे मागणी एवढीच आहे, शरददादांनी आमचे बंदोबस्त करावा, सगळी जमीन पडीत आहे, तर तेवढंच फक्त आमचं म्हणणं आहे की ह्या गायांचा बंदोबस्त करावा. आमची सगळी ठाकर वस्ती असल्यामुळं आमचे सगळे भात लावत होते, त्यांचं पडीत पडले, भेनुगं करायचे ते.
तुमचं नाव काय?
माझं नाव मारुती रामभाऊ मोरे. मागणी एवढीच आहे का ह्या गायांचा बंदोबस्त व्हावा म्हणून. आमची सगळी जमिनी पडीत पडलेली आहेत, तेव्हा आमची हात जोडून नम्र विनंती आहे.
कोणाला?
सोनवणे साहेबांना, आमदारांना. मग याचं बंदोबस्त झाला.
संतोष भाऊ, तुम्ही काय सांगाल? आता गायांचा उपद्रव खूप आहे, शेतकऱ्यांच्या व्यथा खूप तिखट आहेत, पिकाचं नुकसान होतंय, तुम्ही काय सांगाल?
नक्कीच वाणी साहेब, पहिली तर गोष्ट म्हणजे मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. पण गेल्या 25 वर्षापासून ठाकर वस्ती हा त्रास सहन करत आहे. पण गेल्या 3 महिन्यापासून आम्ही बघतोय की सदर हे शेतकरी जे आहेत हे ह्या घोडेमाळ वस्तीपासून 100 एकरपासून खाली लांब आहेत. आज 25 वर्षानंतर असं नाही म्हणू शकत की आमच्याकडे खाली आलेत, पण सध्याची परिस्थिती तुम्ही चतुर्सीमेला सगळीकडे बघितलं तर कुठेही पाण्याचा उपद्रव हा नाही आहे. हे आता सध्या हळूहळू खाली खाली येत चाललेत.
पाण्याचा उपद्रव नाही का पाण्याचे स्रोत नाही?
पाण्याचा सोर्स नाही आहे, परंतु आता सध्याच माझ्या घरातल्या चुलत्याच्या शेतामध्ये त्यांनी गहू खाल्लेला आहे, हे आज मला सकाळी कळालं. सदर गोष्टीची बाब मी ज्या वेळेला वन खात्याकडे चौकशी केली तर ते म्हणले की आमच्या डिव्हिजनमध्ये येत नाही, परंतु आमचा प्रोटोकॉल, आमचं जे म्हणणं आहे आम्ही लेखी स्वरूपात ग्रामपंचायत, तहसीलदार यांनी मान्य केलेलं आहे. ते म्हणले की आम्ही पाठपुरावा करतो. आत्ताच तुमच्या सांगण्याप्रमाणे शरददादांनी पण ते म्हटले की 2 दिवसात आम्ही सांगतो. परंतु माझं असं म्हणणं आहे की जिल्हा परिषद सदस्य माजी विश्वास शेठ आंबले यांच्या तुम्ही पश्चिमेला बघू शकता की त्यांची स्वतःची जमीन कमीत कमी 70-80 एकर पडीक पडलेली आहे. तेही वैतागले, ते त्यांना स्वतःला काही करता येत नाही आहेत. आज मोधे साहेब आहेत, त्याच्यामुळे की त्यांच्या सगळ्यांच्या जमिनी पडीक झालेल्या आहेत. पाठपुरावा केला तरी त्याचा काही फॉलो होत नाही, कारण काय आलं.
संतोषराव, आमदार शरददादा लक्ष घालतील, पशुसंवर्धन विभाग लक्ष घालील, वन विभाग लक्ष घालील, परंतु या गाया देवाला सोडलेल्या आहेत. आपल्याकडे जुनी लोक वेगवेगळ्या अँगलने विचार करतात. जर गाया पकडल्या तर पुन्हा तुमच्याच लोकांनी म्हणायला नको, अरे गाया पकडल्या आणि देव कोपला.
नक्कीच. ओके, नक्कीच. अशी जी प्रथा जी काय होती 25 वर्षापूर्वी, पण तुम्ही बघू शकता की गेल्या अर्ध्या तासामध्ये तुम्ही हा इथलं परीक्षण केलं असेल तर एका गायापासून आज ही 50 गाया तयार झाल्या आहेत. ह्या 50 गायांनी जर शेतकऱ्याच्या पोटातलं जर अन्नपाणी जर घेत असेल तर मग ही अंधश्रद्धा आणि हे जो काय आहे विकोपा येणार आहे भविष्यात, तर ह्या प्रथा आम्ही नक्कीच बंद करण्यापेक्षा हे पुढे चालू देणार नाही. आमची आज गावातील सर्व ग्रामस्थांची एकजूट आहे, यासाठी आम्ही उपोषण करावं लागलं तरी चालेल, परंतु ऑलरेडीच कांद्याला आणि गव्हाला सध्याला बाजार नाही आहेत आणि त्या एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये येऊन शासन, आत्ताचे आमदार, आत्ताचे तहसीलदार, आजी माजी सगळेच आमच्या गावातले आहेत, पुढारी लोकसुद्धा तरी प्रयत्न करत नसतील तर आम्हाला एकजूट होऊन हे पुढे भविष्यात हा विषय.
पुढारी तुमच्यामध्ये एकजूट आहे का?
आमच्यामध्ये नक्कीच एकजूट आहे.
तुमची मागणी काय?
गायांचा बंदोबस्त झालाच पाहिजे. गायांचा बंदोबस्त झालाच पाहिजे. गायांचा बंदोबस्त झालाच पाहिजे.
सगळ्यांची साथ आहे.
नक्कीच.
सगळ्यांची साथ. जुन्नरचे आमदार शरद सोनवणे, त्याचबरोबर तहसील कचेरी असेल, पशुसंवर्धन विभाग असेल किंवा वन खातं असेल, हे सगळी मंडळींनी जर मनावर घेतलं तर ह्या गाया पकडून गोशाळेमध्ये ठेवण्याची व्यवस्था करता येऊ शकते. गायांना पकडणं सुद्धा अवघड नाही. शेवटी गाई ही पवित्र मानली जाते, परंतु जर नुकसान होत असेल तर सुरक्षित ठिकाणी त्याची व्यवस्था करता येऊ शकते. संबंधित विभाग, तालुक्याचे लोकप्रतिनिधी योग्य मार्ग काढतील आणि या शेतकरी बांधवांना न्याय देतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Ghodemala.